शेगाव येथे माळी समाज उपवर परिचय संमेलनाचे आयोजन. संमेलनाच्या नियोजनासंदर्भात बैठक संपन्न. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुका महात्मा फुले माळी समाज मंडळ जळगाव यांच्या वतीने उपवर युवक युवती परिचय संमेलन सात जानेवारी रोजी शेगाव येथील सातपुडा कॅम्पसमध्ये आयोजित करण्यात आले आहे. या संदर्भात रविवारी एकतीस डिसेंबर रोजी माजी आमदार कृष्णराव इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शेगाव येथे संपन्न होणाऱ्या उपवर युवक युवती परिचय संमेलन यशस्वी करण्यासाठी योग्य नियोजन व विभागनिहाय जबाबदारी याबाबत नियोजन करण्यात आले. संमेलनास जास्तीत जास्त उपवर युवक युवती व पालकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी केले. सदर बैठकीला प्राध्यापक हरिभाऊ इंगळे, डॉक्टर एस एन भोपळे, वासुदेवराव भोपळे, महादेवराव घुटे, मेळावा अध्यक्ष सुनील तायडे, सारंगधर गोमासे, गणेश भड, दशरथ तायडे यांच्यासह नियोजन समितीचे सदस्य व समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.